नमस्कार, मी सुवर्णा. आज आपण करत आहोत तांदळाच्या पिठाची उकड काढून आपण masala roti आणि त्याचबरोबर कोबी आणि डाळ याची आपण आमटी करत आहोत. मग पहा कशी केली जात आहे, खूप सुंदर अशी होते. पहा, आपण एक वाटी तांदळाचं पीठ आणि चार चमचे ज्वारीचं पीठ आहे, हे पाण्यामध्ये अशा पद्धतीने भिजवून घेतलेलं आहे. पहा, आणि याच्यामध्ये आपण आता हे कोथिंबीर घालत आहोत. ही मिरची बारीक अगदी चॉप केलेली आहे, ही मिरची घालत आहोत. त्याचबरोबर आपण थोडंसं याच्यात जिरं घालत आहोत, अगदी पाव चमचा. आणि याच्यामध्ये आपण हे अर्धा चमचा मीठ घालत आहोत. हे आपण व्यवस्थित एकत्रित मिक्स करत आहोत. पहा, आपण हे मिक्स करून घेत आहे. पहा, अशा प्रकारे आपलं पीठ आहे. सर्वसाधारण एक वाटी पाणी आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. थोडं कमी जास्त झालं तर आपण पाणी घालून अशा पद्धतीने हे पीठ करायचं आहे. गॅसवर आपण कढई तापत ठेवलेली आहे. याच्यात आपण एक दोन चमचे तेल घालत आहोत. दोन चमचे दोन तीन थेंब तेल घालायचं आहे. सर्वसाधारण अर्धा चमचा आपण तेल घातलेलं आहे. आणि सगळे कढईला आपण व्यवस्थित असं पसरून घेत आहोत. कढई आपली गरम झालेली आहे. आता हे जे पीठ आपण कालवून घेतलेलं आहे हे कढईत ओतत आहोत. पहा, एकसारखं आपण हे हलवून घेणार आहोत. पहा, याची आपण उकड तयार करून घेत आहे. अगदी घट्ट गोळा होईपर्यंत आपण हे पीठ शिजवून घेणार आहोत.
गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवायची आहे. पहा, आपल्या पिठाचा गोळा होत तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करत आहोत. आता हे पीठ आहे आपण हे भांड्यात काढून घेऊया एका, म्हणजे थंड आपलं पटकन होईल. आणि थोडं थंड झाले की आपण व्यवस्थित मळून घेणार आहोत. पहा, पीठ आपलं थंड झालेलं आहे. आपण आता हे व्यवस्थित मळून घेत आहोत. फारसे याला मळावं लागत नाही. आपण पोळपाटावर कपडा हा ओला करून घेतलेला आहे, हाताला पाणी लावलेलं आहे आणि यातला आपण हा गोळा काढून घेत आहोत. हाताला थोडंसं पाणी लावत आपण हे थापत आहोत. पहा पहा ही थापून झालेली आहे. आपण आता तवा तापत ठेवलेला आहे, याच्यावर टाकणार आहोत. पहा, तव्यावर आपण तेल सोडत आहोत.
पहा, ही आपण अशी धरत आहोत दोन्ही हातामध्ये, अशी दोन्ही हातामध्ये धरायची आहे आणि याच्यानंतर हातामध्ये धरून अशा पद्धतीने आपण टाकत आहोत. याच्यात थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. दोन मिनिट आपण कपडा असाच ठेवायचा आहे. पहा, अशा पद्धतीने ही भाजत आहे. अगदी मीडियम गॅसवर आपण हे भाजत आहोत. वरून सुद्धा पहा आपण तेल लावत आहे. पहा, आपण उलटत आहोत. खूप छान असे भाजलेले आहे. थोडा वेळ लागतो पण छान असे भाजते. पहा, आपण दुसरी थापत आहे. फारसं पाणी लागत नाही, अगदी थोडंसंच पाणी हाताला घ्यायचं आहे. पहा, रोटी आपली ही भाजलेली आहे. या बाजूने पण अगदी पातळ अशी झालेली आहे. पहा केवढी. आपण आता ही काढून घेत आहोत. पहा किती नाजूक अगदी झालेली आहे, अगदी पातळ.
खूप छान, ही सुद्धा आपण तशीच भाजून घेत आहोत. सेम तीच प्रोसेस. प्रथम आपण तेल सोडत आहोत. सुरुवातीला पहिल्याला पहिली रोटी भाजताना तेल जास्त लागतं, आता जास्त लागत नाही. आता आपण हे सोडलेलं आहे अशा पद्धतीने. दोन मिनिट आपण थांबायचं आहे. दोन मिनिट थांबलं की पहा हा कपडा जो आहे आपला अशा पद्धतीने निघतो लगेच. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. झाकण टाकण्याची आवश्यकता नाही. हम्म? डाळ कोबी आपण हा कुकरला शिजवून घेतलेला आहे. पहा कुकरातच याच्यात मीठ घातलेलं आहे. टॅमॅटो डाळ कोबी आणि टॅमॅटो घातलेला पहा एकजीव झालेला आहे. इकडे आपण फोडणी केलेली आहे. जिरं, मोहरी आणि तीळ घातलेला आहे तेलामध्ये. गॅस आता बंद केलेला आहे. याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे तेलात. यात आपण हे एक चमचा तिखट घालत आहोत. ही फोडणी पहा आपण याच्यात ओतत आहोत. याला आपण आता फक्त एक उकळी आणणार आहोत. पहा याला फक्त आपण एक उकळी आणणार आहोत आणि वरून कोथिंबीर घालायची आहे. खूप छान डाळ कोबीचे पहा आपली अशी rasbhaji तयार होत आहे. डाळ कोबी आणि टॅमॅटो. पहा ही आपली आमटी तयार झालेली आहे आणि वरून कोथिंबीर घातलेली आहे.
अगदी झटपट अशी आपली आमटी तयार होते. गॅस आपण आता बंद करत आहोत. हे आहे लोणचं. हे आपले केलेले पराठे आहेत तांदळाचे. पहा, अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहेत. आणि ही आपली डाळ कोबीची पहा rasbhaji.